अरे, वाजले किती? 31st planning कधी करणार?
31st कसलं प्लॅनिंग आलंय? करू मज्जा. थांब जरा, सागर येऊ दे.
ते बघ, आपले गुरुजी आले.
तू आत्ता कसली त्यांना घाबरतेस? अगं, ते आपल्या शाळेतले गुरुजी होते.
अरे, ते जुने शिक्षक गुरुजी लोक आहेत, कुठेही काढतात आपली. आताच्या शिक्षकांसारखा सेन्सॉर नाहीये त्यांना.
हा यार, फॅक्ट आहे.
कोकरे.
गुड मॉर्निंग गुरुजी.
काय काय करता इथं? पोरी फिरवताय?
हो काय गुरुजी.
मग तू फिरवतेस याला?
हो, मित्र आहे तो माझा, जस्ट गप्पा मारतोय.
करा उन्हाळख्या करा. ह्या अशा उन्हाळख्या करत बसलात तर पुढचं काय? काय नियोजन पुढचं?
पुढचं पुढचं ठरलंय, जॉनी वॉकर डबल ब्लॅक.
पुढचं नियोजन पोटा पाण्याचं काय हा?
ठरलंय गुरुजी, पनीर टिक्का आणि सोयाबीन चिकन.
अरे, बोलायला शरम नाही वाटत काय? ते जॉनी वॉकर किती रुपये?
8,000चा खंबा.
8,000 रुपये? पैसे कसे वाचवावेत, कष्ट करायला लागतात पैसे मिळवताना, हे कळत नाही तुम्हाला? अरे, तुमच्या समोर आदर्शच राहिलेले नाही. कशी बचत करावी, कसं मोठं व्हावं. आम्हाला नाही 31 डिसेंबर, आम्हाला नाही पार्टी. हे बघ, 45 रुपयाचे एक देशी संत्रा घेतले क्वार्टर आणि 5 रुपयाचे दोन लिंबू, 50 रुपयात पार्टी. मूर्ख कुठले, पैसे उधळतायत.